चला तर बाल मित्रांनो, आपण खेड्यातील आनंद या पाठाच्या भाग दोन मध्ये पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे पाहूया. प्रश्न एक, सकाळच्या वेळी वृद्ध कशाप्रकारे परमेश्वराचे नामस्मरण करतात? उत्तर, सकाळच्या वेळी वृद्ध भूपाळ्या गाऊन परमेश्वराचे नामस्मरण करतात. प्रश्न दोन, खेडेगावात पूर्ण शांती कधी असते? उत्तर, सूर्य मध्यान्हीला गेल्यावर खेडेगावात पूर्ण शांती असते. प्रश्न तीन, सूर्य मध्यान्हीला गेल्यावर गुरेवासरे काय करतात? उत्तर, सूर्य मध्यान्हीला गेल्यावर गुरेवासरे पाण्यावर जातात आणि त्यांच्यामुळे धुळीचा लोट वर येतो. त्यांच्या गळ्यातील घुंगरांचा आवाज आणि पावरीचा सूर कानावर पडतो. प्रश्न चार, देवळाचे कळस कधी शोभून दिसतात? उत्तर, जेव्हा सकाळचे कोवळे सोनेरी ऊन पडते तेव्हा देवळाचे पिवळे कळस शोभून दिसतात. प्रश्नांची सविस्तर उत्तरे. प्रश्न पाच, संध्याकाळी घराघरामधून काय होते? उत्तर, संध्याकाळी घराघरातून सांजवात लागते. मुख्य प्रश्न दोन, सूचनेनुसार करा. प्रश्न एक, तुम्ही पाहिलेल्या खेडेगावाविषयी दहा शब्द लिहा. उत्तर, हिरवीगार शेती, मातीचे रस्ते, बैलगाडी, नदी, देऊळ, शांत वातावरण, शेतकरी, गुरेवासरे, झाडे, स्वच्छ हवा. प्रश्न दोन, या दहा शब्दांचा वाक्यात उपयोग करा. उत्तर, हिरवीगार शेती, खेड्यातील हिरवीगार शेती पाहून मन प्रसन्न होते. मातीचे रस्ते, खेड्यातील मातीचे रस्ते निसर्गाच्या जवळ असल्याचा अनुभव देतात. बैलगाडी, खेड्यात बैलगाडीतून प्रवास करणे खूप आनंददायी असते. नदी, खेड्यातील नदी गावाच्या सौंदर्यात भर घालते. देऊळ, खेड्यातील देऊळ गावातील लोकांच्या श्रद्धेचे प्रतीक आहे. शांत वातावरण, खेड्यातील शांत वातावरण शहराच्या गोंगाटापासून दूर असल्याचा अनुभव देते. शेतकरी, खेड्यातील शेतकरी खूप कष्ट करतात. गुरेवासरे, खेड्यात गुरेवासरे पाहून ग्रामीण जीवनाची आठवण येते. झाडे, खेड्यातील झाडे शुद्ध हवा देतात. स्वच्छ हवा, खेड्यातील स्वच्छ हवा आरोग्यासाठी खूप चांगली असते.